नमोबुद्धायजयभीम. Bhavatu sabba mangalam या चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. जगात अनेक ध्वज आहेत, पण एकच असा ध्वज आहे जो देशाची ओळख नाही तर माणुसकी ठरवतो. आज 8 जानेवारी. आजचा दिवस ओळखला जातो जागतिक धम्मध्वज दिन. या जागतिक धम्मध्वज दिनाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. हा ध्वज फक्त कापडाचा तुकडा नाही, तर करुणा, प्रज्ञा आणि समतेचा संदेश आहे. या ध्वजात 5 रंग आहेत: निळा, पिवळा, लाल, पांढरा आणि केशरी. हे फक्त सुंदर दिसण्यासाठी नाही, तर बुद्धांच्या महान गुणांचे प्रतीक आहे. निळा करुणा आणि मैत्री, पिवळा मध्यम मार्ग आणि संयम, लाल परिश्रम, शक्ती आणि करुणेची कृती, पांढरा शुद्धता आणि मुक्ती, केशरी प्रज्ञा आणि त्याग. हे 5 रंग मिळून आपल्याला सांगतात. या ध्वजाचा इतिहास प्रेरणादायी आहे. 18व्या 19व्या शतकात जेव्हा जगभरात बौद्ध धम्म पुन्हा एकत्रित आला, तेव्हा या ध्वजाची रचना झाली आणि नंतर जागतिक बौद्ध परिषदेत तो संपूर्ण बौद्ध जगताचा अधिकृत ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. म्हणूनच 8 जानेवारी हा दिन जागतिक धम्म ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. पण प्रश्न असा आहे, आपण फक्त ध्वज फडकवत आहे की ध्वजामागचा धम्मही आपल्या आयुष्यात फडकवतो? कारण बुद्धांनी कधीही ध्वज उंचवायला सांगितले नाही. बुद्धांनी माणूस उंचवायला शिकवले. ते म्हणाले, अत्तदीप भव, स्वतःचा दीप व्हा. धम्मध्वज आपल्याला आठवण करून देतो, बदल बाहेर नाही, बदल आपल्या आत सुरू झाला पाहिजे. जिथे द्वेष आहे तिथे मैत्री निर्माण करा. जिथे अज्ञान आहे तिथे प्रज्ञा पेरून मार्ग दाखवा. जिथे अन्याय आहे तिथे न्यायासाठी उभे राहा आणि जिथे दुःख आहे तिथे करुणा बनून उभं राहा.
धम्म म्हणजे वाचन नाही, तर जीवन जगण्याची कला आहे. आज जग तणावाने भरलेलं आहे. युद्ध, द्वेष, भेदभाव, असमानता अशा काळात धम्मध्वज आपल्याला शांततेचा मार्ग दाखवतो. तो सांगतो, तलवारीने नव्हे, विचारांनी जिंका. द्वेषाने नव्हे, करुणेने जिंका. सत्तेने नव्हे, सत्याने जिंका. आज फक्त जय भीम किंवा नमो बुद्धाय म्हणणे पुरेसे नाही. स्वतःला विचारा, मी माझ्या आयुष्यात धम्म किती जपतो? जर उत्तर थोडंसंही प्रामाणिक असेल तर समजा तुमच्या आयुष्यात खरा धम्मध्वज फडकत आहे. चला तर मग आजच्या दिवशी संकल्प करूयात. मी करुणेचा मार्ग निवडेन, मी प्रज्ञेचा मार्ग निवडेन, मी समानतेचा मार्ग निवडेन आणि मी धम्म जगण्याचा मार्ग निवडेन. ध्वज फडकवा, पण तो आपल्या अंतःकरणातून फडकला पाहिजे. कारण जेव्हा मनुष्य धम्म जगतो तेव्हाच जगात खराखुरा धम्मध्वज फडकतो. नमो बुद्धाय, जय भीम, Bhavatu sabba mangalam.